तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फायनली गाडी पार्क केली आम्ही आणि पोचलेलो आहोत गिरनार पर्वत जुनागड या ठिकाणी. आज पौर्णिमा असल्यामुळं पौर्णिमेला दत्तांचं दर्शन घेण्यासाठी आपण होईल तेवढा पौर्णिमा करतोय. मग पोचलो होतो आणि आज जरा गर्दी जास्तच दिसत होती लोकांची. तर या ठिकाणी असे राहण्यासाठी वगैरे आश्रम वगैरे आहेत भरपूर लोकांना स्टे करण्यासाठी. तर काय झालं सांगतो मित्रांनो, रात्री आपण पोचलो बारा वाजता. आपल्याला सकाळची पहाटेची आरती पाहिजे होती, पण हे गुजरात गव्हर्नमेंटने रोड बंद केला आहे पूर्ण बारा वाजेपर्यंत. माहिती दिली होती, पण आपण काय माहिती वाचली नव्हती, ऑनलाईन वगैरे बघितलंच नव्हतं, आपल्याला माहितीच नव्हतं. त्यामुळं ते बंद केलेला रोड, त्यामुळं आपल्याला थांबावं लागणार होतं. तर रात्री काय जाता येणारच नव्हतं, कारण मॅरेथॉन होती तिथं सकाळी बारा वाजेपर्यंत. त्यामुळं मॅरेथॉन असल्यामुळं आपल्याला काय सोडलं नाही. मग आम्ही सकाळी उठून मस्तपैकी गाडी पार्क वगैरे केली आणि म्हटलं आता जाऊया. चहा वगैरे घेतला मस्त असा आणि निघालो. तर जाताना म्हटलं महादेवांच्या मंदिराचं दर्शन घेऊन जाऊया. तर महादेवांचं दर्शन घ्यायला मंदिरामध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. त्या ठिकाणी मस्त असं कासव पण आलेलं वरती दर्शन घेण्यासाठी महादेवांचं. खूप छोटंसं असं कासव होतं, गोंडस पिल्लू. त्याला पण म्हटलं व्हिडिओमध्ये आपले घेऊया, त्याचंही दर्शन घेतलं आणि म्हटलं आता आपण आपल्या प्रवासाला निघूया. तर अजून काय चालू झाला नव्हता रोपवे, हे रोड काय चालू झाला नव्हता. मग आता रोपवे थोड्याच वेळात चालू होणार होता. मग म्हटलं आता रोपवेनेच जाऊया, कारण चालत जाऊन आता वेळ पण झालेला भरपूर, आरती पण पहाटेची काय गावणार नाही म्हटलं. इथं आपण राहिलेलो पाठीमागच्या रूममध्ये. तर आम्ही रोडच्या बॅक साईडने निघालो रोपवेच्या दिशेने. तर म्हटलं आता रोपवे रोपवेला तरी जाऊया, पण आम्हाला रोड माहिती नव्हता, त्यामुळे तिथल्या लोकांना विचारत विचारत तिथल्या लोकांच्या पाठीमागं पाठीमागं जात जात गेलो आम्ही हळूहळू. रोपवेच्या ठिकाणी पोचलो तर तिकीट काढण्यासाठी गर्दीच गर्दी झाली होती. तरी पण म्हटलं आपण लवकरच पोचलो आहे, अजून मा पाठीमागं भरपूर लोकं होती आणि बऱ्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के महाराष्ट्रीयन लोकं होती. मग काय तिकीट वगैरे काढलं रोपवेचं पटकन काढ म्हणलं तिकीट, नाहीतर परत गर्दी होईल जास्त रोपवेला. तर तिकीट वगैरे काढलं, घेतलं तिकीट, निघालो. चेकिंग वगैरे चालू होतं तिकडं. रोपवेमध्ये जाताना पूर्ण चेकिंग असतंय, प्लॅस्टिक वगैरे वरती काही घेऊन जाऊन देत नाही ते रोपवेमध्ये पण, त्यामुळे चेकिंग वगैरे झालं. लेडीजचं एक साईडला चेकिंग राहते, जेंट्सचं एक साईडला चेकिंग राहते. हा गिरनार मॅप आहे बघा छोटासा, त्यांनी फोटो पोस्टर लावले. मग आम्ही पोचलो वेटिंग रूममध्ये. थोडं वेटिंग, एक एक लाईन लावलेली त्या लोकांनी, एक एक लाईन सोडत होती रोपवेला. मग काय लाईन आतमध्ये सोडलं, परत आतमध्ये आणखीन चेकिंग चालू होतं. म्हणलं दोन दोन वेळा चेकिंग, उभं राहून राहून लोकं वैतागली. मग म्हणलं आपलं एक सेल्फी घेऊया, त्याच्यामध्ये थोडंसं म्हणलं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर निघालो, रोपवे आला होताच आपला नंबर आला, तर निघालो रोपवेने मित्रांनो. तर यावेळेस रोडने काय जमलंच नाही, त्यामुळे रोपवेने निघालो. आता म्हणलं चला दर्शन घेऊया मस्तपैकी. तर आला रोपवे आपला, बसलो बघा रोपवेमध्ये. तर चला मित्रांनो, येतो दर्शन घेऊन वरून. बसलो बघा रोपवेमध्ये, निघालो वरती आता. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.